सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज आपण एका लीळेच्या माध्यमातून प्रसादाचे महत्त्व, प्रसाद म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. प्रसाद म्हणजे प्र प्र म्हणजे प्रभू, स म्हणजे साक्षात, द म्हणजे दर्शन, असं या प्रसादाचं महत्त्व आहे. तर आपल्या या महानुभाव पंथात जे स्वामींच्या उपयोगात गेलेल्या ज्या वस्तू आहेत, जे वस्त्र आहेत, ज्या वस्तूला स्वामींचा संबंध झालेला आहे अशा वस्तूला प्रसाद म्हणतात. किंवा गुरुने ईश्वर अवताराने प्रसन्न होऊन दिलेल्या वस्तूलाही प्रसाद म्हणतात. अहो, एका लीळेमध्ये स्वामींनी इंद्रभट्टाला प्रसन्न होऊन फुटादान दिला. स्वामी त्यांना ते फुटा दान देताना स्वामी त्यांना म्हणतात, त्यांना विधी सांगतात. देव तो परब्रह्म परमेश्वर त्या भक्ताला विधी सांगतो. काय सांगतात? रोज एक पुष्प वाहा, इथे रोज एक पुष्प वाहा, त्याने इथे नमस्कार करावा. एक पुष्प वाहून याला नमस्कार करावा, हे मौल्यवान आहे, याला जपा. तर आपण देवाला उपहार दाखवल्यावर जे ताटात अन्न असतं ते घरात शिजवलेलंच अन्न असतं, पण देवाच्या समोर गेल्यावर त्याच्यावर संकल्प सोडल्या गेल्यावर त्याला प्रसाद असं नाव होतं. का त्याला प्रसाद असं म्हणतात? का ते स्वामींनी कृपादृष्टीने अवलोकून जे राजस तामस अन्न असतं ते देवाच्या कृपादृष्टीने सात्विक होतं, त्यात पवित्रता येते, म्हणून तो प्रसाद असतो. असाच एका मुलाला प्रश्न पडला होता की प्रसाद हा कशाने होतो, प्रसाद म्हणजे काय? ते वर्ग शिक्षकाला आपल्या शिक्षकाला प्रश्न विचारतो, सर प्रसाद म्हणजे काय? आपण जेव्हा त्या देवासमोर ताट ठेवतो तेव्हा त्याच्यातला एकही घास देव खात नाही, त्याच्यातला अन्न जशाला तसंच शिल्लक राहतं, तरीही ते प्रसाद कसं काय होतो? तेव्हा ते शिक्षकही शांत बसलेले असतात, त्यांनाही याच्यावर काय उत्तर द्यावं काहीच कळत नाही. थोड्या वेळ शिक्षक शांत राहून विचार करतात आणि त्यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते. त्यांना त्याचं उत्तर माहिती होतं, पण उदाहरण देऊन त्यांना त्या विद्यार्थ्याला समजवायचं होतं. त्यांनी उदाहरण देण्यासाठी त्या मुलाला कविता पाठ करायला लावली आणि म्हणले, नंतर तुला याचं उत्तर मिळून जाईल. तो मुलगा कविता पाठ करायला बसला, कविता पाठ केली, आपल्या शिक्षकाला म्हणून दाखवली.
तेव्हा ते शिक्षक म्हणतो, बाळा तू कविता तर पाठ केलेली आहे, पण या पुस्तकातलं एकही अक्षर, एकसुद्धा अक्षर हललेलं नाही किंवा गायब झालेलं नाही, पण अशाला अशी कविता तुझ्या डोक्यात, तुझ्या मनात मात्र मुरून गेलेली आहे. तेव्हा तो शिक्षक म्हणतात, ज्या प्रकारे तू ही कविता पाठ केली, या पुस्तकातलं एकही शब्द गायब झालेला नाही, अगदी त्याचप्रमाणे परमेश्वर आपल्या कृपादृष्टीने अवलोकून त्या अन्नाला सात्विक अन्न करतात, म्हणून ते त्याला प्रसाद म्हणतात. असाच एक प्रसंग लीळाचरित्रातही आलेला आहे. स्वामींच्या सान्निध्यात साधा नावाच्या एक भक्त होत्या. त्यांना अत्यंत स्वामीची आवडी होती. त्या जिथे कुठे काही फुले वले फुले वगैरे दिसले की ते आणायच्या आणि त्याची स्वामींची अष्टांग पूजा करायच्या. अशा प्रकारे स्वामी तिचा भक्तिभाव, तिची श्रद्धा पाहून स्वामी त्यांना एक एका लीळेतून तर म्हणतात, साधे हो, काय सोन्याच्या फुलाने तुम्ही आमची पूजा करत आहात? त्या साधेलाही माहिती होते की ही फुले सुगंधहीन आहेत, यात सुगंध नाही, पण देवाने तिच्या भक्तिभावाला पाहून त्याला सोन्याची फुले केलेली आहेत. अर्थात स्वामींच्या दृष्टीने द्रव्यास महत्त्व नसून ते साधकाच्या भक्तिभावाला असत, भक्तिभावाला होते. ती अशा प्रकारे स्वामींची नेहमीच पूजा करत असत. एकदा खांडगावी एकदा खांडगावी त्या नदीच्या काठी फुलाने भरलेली कनेरीचं झाड होतं. तिने त्या झाडाची फुले आणून स्वामींची अष्टांग पूजा केली. तिची स्वामीवर विशेष श्रद्धा होती आणि अशा प्रकारे त्या साध्याच्या भक्तिभावाकडे पाहून स्वामी तिच्यावर प्रसन्न होते. आणि असंच आपल्याला प्रसादाचं महत्त्व सांगणारी एक सुंदर लीळा आहे. साधेला निंबाची माळ गोड करून प्रसाद दिला. सकाळचा पूजावसर स्वामीला सकाळचा पूजावसर झाला होता. स्वामी पीठजयेकडे फिरायला गेले, तेथे बसले होते. तिथेच भावेचा खेळ खेळत होते. त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या मुकुटी मुकुटमाळ स्वामींच्या श्रीमुकुटी मुकुटमाळ घातली. त्या मुकुटमाळेला ती मुकुटमाळ स्वामींच्या श्रीमुकुटावर गेल्यावर अतिशय शोभून दिसत होती. त्या मुकुटमाळेमध्ये एक एक पान, मोहरू, लिंबोळ्या असे ती माळ तयार केली होती आणि अशा प्रकारे ती माळ त्या गोसाव्यांच्या श्रीमुकुटी घातलेली होती. मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मठाशी विजय केले. तिथं परत स्वामींना दुपारचा पूजावसर झाला, आरोगना झाली, पहुड झाला आणि उपहुडही झाला. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आसनी उपविष्ट होते. स्वामी आसनावर बसले होते. गोसाव्यांच्या श्रीमुकुटी ती माळ अजूनही तशीच होती. तेव्हा तितक्यात साधा येते आणि साधा ती गोसाव्यांच्या श्रीचरणावर असलेल्या मुकुटमाळेकडे पाहत असते.
तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर चक्रधर स्वामी तिला म्हणतात, साधे हो काय पाहता? तेव्हा ती अतिशय लढीवाळपणे स्वामींना म्हणते, जी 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 तुमच्या श्रीमुकुटावर जी मुकुटमाळ आहे ना ती मी पाहत असे. तेव्हा या ईश्वराने परब्रह्म परमेश्वराने तिला त्या मुकुटमाळीचं एक पान तोडून दिलं. तिला चाखायला ते पान दिलं, तिने ते पान तोंडात घातलं आणि थुकते आणि म्हणते, जीजी हे तर कडू आहे. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दुसरं पान तोडतात, त्याला कृपादृष्टीने अवलोकन करतात आणि परत तिला ते पान देतात. तेव्हा ती साधा घेत नाही, ती स्वामींना म्हणते, नाजी हे कडू आहे, हे मला नको. तेव्हा स्वामी प्रेमाने भावपूर्वक साधाला म्हणतात, साधे हो घ्या, आता कडू लागणार नाही. तेव्हा त्याच विश्वासाने साधेने ते पान आपल्या हातात घेतलं आणि ते चाखायला लागले. असं करून तिने सर्व पान खाऊन टाकलं आणि गोड आहे म्हणू लागले. तेव्हा त्या परब्रह्म परमेश्वराने साधाला सर्वच मुकुटमाळ आपल्या कृपादृष्टीने अवलोकन केली आणि तो प्रसाद म्हणून तिला ती माळ दिली. ती त्याचे पानं तोडून खात होती. तिला याचं देखील भान राहिलं नाही की हा प्रसाद आपण सर्वांना वाटावा, हा स्वामींचा प्रसाद आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी साधाईसाला म्हणतात, साधे हो हे काय तुम्ही एकट्याच खातात काय? तेव्हा ती लढीवाळपणे स्वामीला म्हणते, जीजी गोड आहे म्हणून दुसऱ्याला द्यायची इच्छाच होत नाही, असं स्वामीला म्हणते. आणि मग तिने सर्व भक्तिजनाला त्या मुकुटमाळीचा प्रसाद केला. अशा प्रकारे असं पवित्र स्वामी पवित्रता प्रसादामध्ये असते. त्या लिंबाच्या पानाच्या ठिकाण ठिकाणचा कडूपणा नाहीसा झाला होता स्वामींच्या कृपादृष्टीने. तर आपल्या अन्नातील राजस तामस जे काही असतं ते अन्न पवित्र होतं. असं महत्त्व आहे या प्रसादाचं. प्रसादाचं महत्त्व असणाऱ्या ह्या लीळा तुम्हाला कशा वाटल्या? अनेक लीळा या लीळा चरित्रामध्ये आपल्याला आढळून येतात. प्रसादाचं महत्त्व आपल्याला दर्शवून देणाऱ्या अनेक लीळा आपल्याला या लीळा चरित्रामधून मध्ये आढळून येतात. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला भेटण्यासाठी साधा येत असते. साधाईचा येत असतात तेव्हा त्यांनी भिक्षा करून एका ब्राह्मणाच्या घरी भोजन केलेलं असतं. तेव्हा स्वामी त्यांना विनोद करत असतात. स्वामी विनोद करीत साधायला साधाला म्हणतात, साधे हो तुम्ही आज वाण्याच्या घरी जेवण केलं. पूर्वीच्या काळी ब्राह्मण लोक वाणी हे जात प्रांत हे मानत होते.
ती म्हणती, नाही छे छे, असं काही पण म्हणता तुम्ही, मी वाण्याच्या घरी नाही जेवले, मी ब्राह्मणाच्याच घरी जेवण केलेलं आहे. तेव्हा स्वामी तिला अजून विनो विनोद करीत म्हणतात, नाही साधे हो, तुम्ही वाण्याच्याच घरी जेवण केलं. त्यावर स्वामी म्हणतात, हे जर वाण्याच्या घर असले असते तर तुम्ही काय केलं असतं? तेव्हा साधा म्हणाली, मी सर्व मी गोसावी यांचे चरणोदक घेऊन माझे पोट पवित्र केले असते. अशा तिचा भक्तिभाव पाहून स्वामी तिच्यावर अत्यंत प्रसन्न व्हायचे. आणि या उत्तरातून त्या साधेचा, त्या भक्ताचा, तिची श्रद्धा ही प्रत प्रतिबिंबित होत होती. बाकी एवढंच बोलेल. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.